जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता तुम्ही बऱ्याच यूट्यूब चॅनलला, न्यूजपेपरला किंवा वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये ऐकलं असेल की 10 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये शेतकरी भावांतर योजनेचं जे अनुदान आहे ते म्हणजे सोयाबीन आणि कापूसाचं जे खरीप 2023मधलं जे अनुदान आहे ते आता 10 सप्टेंबरपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना 10 सप्टेंबरपासून हे बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि जिल्ह्यात 10 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. आणि कृषी मंत्री धनंजय मुंडेच्या प्रयत्नामुळे कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना आता ऐन गौरी गणपतीच्या गौरी लक्ष्मीच्या आगमना दिवशीच ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तस ही मित्रांनो, हे जे अपडेट आहे दैनिक लोकाशाने प्रसिद्ध केलेलं अपडेट आहे, आजचा अपडेट आहे. तुम्ही सविस्तर अपडेट पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि कशी मिळणार मदत तर यामध्ये निश्चितपणे शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांना नेमकं त्यांच्या खात्यामध्ये कधी रक्कम येईल काय निश्चितपणे त्यांच्या लक्षात येईल मित्रांनो. तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतो की दैनिक लोकाशा लिहितात की जिल्ह्यात 10 लाख शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 5,000चं अनुदान आणि कृषी मंत्री धनंजय मुंडेच्या प्रयत्नामुळे कापूस सोयाबीन उत्पादकांना होणार लक्ष्मी दर्शन. तर अशी मिळणार मदत मित्रांनो. यामध्ये सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी म्हणजे 20 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 रुपये, तर 20 गुंठ्यापेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5,000 रुपये. आणि ही मदत जी आहे तर 2 हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 1548.34 कोटी रुपये, तसंच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी रुपये असे एकूण 4,194.68 कोटी रुपये प्राप्त होणार आहेत. आणि मित्रांनो, जे एप्रिल आणि मे महिन्यामध्ये चे सुद्धा 6.5 कोटी रुपये मिळालेले आहेत बीड जिल्ह्यासाठी. तर धनंजय मुंडे यांनी कृषीमंत्रीपद मिळाल्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होत आहे. या अनुषंगाने एप्रिल मे 2024मध्ये झालेल्या अतिवृष्टीचे अनुदान सरकारने दिले आहे. या अनुदानापोटी जिल्ह्यातील 8,224 शेतकऱ्यांना 6 कोटी 53 लाख रुपयांचे अनुदान आता वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, गतवर्षीच्या हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना भावात मोठा आर्थिक फटका बसला होता. त्यात बसलेला फटका भरून काढण्यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार बीडसह राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी 5,000 रुपये मिळणार आहेत. जिल्ह्यातील जवळपास 10 लाख शेतकऱ्यांना ही मदत मिळणार असल्याचे समोर येत आहे. नामदार मुंडेच्या प्रयत्नामुळे ऐन गौरीच्या आगमनाच्या दिवसापासून म्हणजेच येत्या 10 सप्टेंबरपासून हे अनुदान शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष खात्यात यायला सुरू होणार आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, मात्र शेतमालाला योग्य दर मिळत नसल्यामुळे जगाच्या पोशिंद्याचेच आर्थिक चक्र कोलमडले जात आहे. गतवर्षी कोसळलेल्या दरामुळे कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. आर्थिक तोट्यात गेलेल्या याच शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 5,000 रुपये देण्याचा मोठा निर्णय कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी घेतलेला आहे. त्यानुसार 4,194.68 कोटी रुपयाचे अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले होते. येणाऱ्या 10 सप्टेंबरपासून हे अनुदान वाटपास सुरुवात केली जाणार आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी घेतलेल्या या निर्णयाचा बीड जिल्ह्यातील जवळपास 10 लाख शेतकऱ्यांना फायदा होणार असल्याचे समोर येत आहे. जिल्ह्यातील 8,58,000 शेतकऱ्यांनी पीक पाहणीवर सोयाबीन आणि कापसाची नोंद केलेली आहे. तशी यादी प्रशासनास प्राप्त झालेली आहे. मात्र पीक पाहणीची अट रद्द केल्यामुळे आता शेतकऱ्यांना च्या संख्येत वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढे शेअर करायला पण विसरू नका. भेटू अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.